आता बाबूचा बड्डे म्हणल्यानंतर सकाळी सकाळी बाबूला मस्तपैकी विश केलं. इकडं आमच्या बहिणीचं लगेच ड्रामा सुरू होता की बड्डे आहे माझ्या भावाचा, तर मी शाळेमध्ये जाणार नाही. आणि इकडं पाहू शकता बड्डे म्हणल्यानंतर आज होता मी बेत म्हणलं तर जेवणाचा पावभाजी, दहीवडे आणि मस मसाले भात. बाबूच्या पप्पाला ऑफिसला जायचं होतं, पण सकाळी सकाळी त्यांच्यासाठी पहिले टिफिन केला. टिफिन करून त्यांना ऑफिसला काढून दिलं आणि आमचा म्हणलं काय साडेबारा एक वाजता म्हणलं जेवणाचा मेनू बनवू. इकडं पाहू शकता दहीवड्याची सगळी तयारी करून ठेवली होती, सारण काढून ठेवलं होतं, चटणी करून ठेवली होती, जिरेपूड काढून ठेवली होती, मसाले भात माझा रेडी होता. स्वयंपाक सगळा रेडी झाल्यानंतर देवाचं ताट लावून घेतलं पहिले आणि नैवेद्यासाठी म्हटलं तर गोड म्हटलं दहीवडे होतेच, पण शिरा देवासाठी शिरा केला होता. शिरा झाला की लगेच बाबूच्या बड्डेसाठी आम्ही डेकोरेशनच्या तयारीला लागलो होतो. आणि फुगे फुगवायला गेलो तर एवढी दमछाक झाली माझ्याच्याने का फुगे फुगवले जात नव्हते. एक फुगा फुगवला की बाबू आमचा लगेच फुगे फोडून टाकत होता. इकडं डेकोरेशनची तयारी सुरू होती आणि माझी रांगोळी काढायची इकडं घाई सुरू. तर रांगोळी काढायची म्हणले का लेकरं रांगोळी काढली की पाच मिनिटाच्या आत रांगोळी कधी मोडून टाकतील काही माहीत पडत नाही, म्हणून लाईट वगैरे काही लावलं नव्हता. मोबाईलच्या टॉर्च घेऊन मी हे केलं.
फ्रॉक घाल फ्रॉक.
आता माझ्या मटकूबाईचं सुरू होतं की मला कधीही म्हटलं की कोणता ड्रेस घालायचा नाही, तिला फक्त हवा असतो लाचा आणि लाचाच घालायचा होता. बाबू आमचा तयार होऊन मस्तपैकी आला होता. मामापाशी आला, मामा मी कसा कसा दिसतो कसा नाही याची सुरू होतं. इकडे पाहू शकता भाऊबीची ओवाळणी बाकी होती, तर भाऊबीची ओवाळणी करणं सुरू आहे.
अरे बापरे, केस किशे वर केले.
आता बाबूचा केक आलेला. आता बाबूची घाई होती, केक आहे. कधी कधी त्या केकला ओपन करतात आणि कधी कधी मी केक खाऊ. लेकरांची सगळ्यात जास्त आवड असते की केक आणल्यानंतर त्याला खाण्याची.
त्या तेच म्हणलं होतं मी, फक्त तेवढंच घाल म्हणलं होतं.
फायनली बाबूचा केक बड्डेचा केक ओपन झाला. त्याची इच्छा होती की स्पायडरमॅनचा केक हवा होता, तर त्याच्या आवडीचा स्पायडरमॅनचा केक आलेला होता. कसा वाटला केक नक्की कमेंटमध्ये सांगाल.
इथे बस दीदी. हो, देतो देते ना, देतो देतो दोघांना एक एक देतो वेगवेगळा. हा, बाबाच्या
वीर, इकडे पाय वीर.
पाय नाही का मारून त्याले?
ते केक ते खाली पडते स्पायडरमॅन.
ए गौरम्मा, तू फोटो घे ना त्या फोनमध्ये. त्याला घाई झाली हस ना.
हसना हसना डिबे. हसना डिबलू. हा, त्याच्या स्माईल द्यायची. हा, दोघांना
दोघं मिळून- दोघं मिळून कट करायचं.
हा, दोघं असं हे मग, ए, थांब, बस तिथं. हे हे फोटो काढा पहिले.
गौरी, फोटो काढ मा. फोटो काढ मा गौरी.
हे बा, इकडे बा, इकडे बा. आ, मग हाच्या हाच्या फोटो निघते तुमच्या. ए.
बा बाबा कुठे गेले बाबा?
ए, ए, तुम्ही लावायचं.
हम्म.
नाही नाही, लावू नको तू. गौरी, इकडे ना दूर.
ए, तू त्याच्यावर पडशील.
गौरी, त्या ड्रेसला पुन्हा ते लागून जाईल कलर.
मग नंतर मग ओवाळ्या, मग ओवाळ्या.
देतो ना मी, देतो ना. बस ना मी.
केक कापा.
गौरी वाळ, गौरी जाय.
उचलून ठेव. ए,
सारखा इकडे.
हा, जाय मा, जाय मा, जाय मा, घे वा, जा घे. अरे बापरे बाप, कोणताही ते ले- लेकरं आमचे लगेच आले असेल दुकानात.
बस झालं ना, निपटा ना.
अरे बापरे.
बापरे.
एवढं हे
बर्थडे.
अहो, बस ना. बस ना तिथं.
वेदिका दुकानात निघाली का लगेच?
कापायच्या वेळेस देतो तिथं बसा.
वेदी लवकर दुकानात निघाली का? फॅन कोण लावला? फॅन कोण लावला होय?
बंद करा, बंद करा.
तुम्हाला गरमी नाही का?
रडू नको गौरी, तू ओवाळ, मग देतो मी उद्या जाताना.
पाचशेची नोट देत तुला, पाचशेची.
शंभर रुपये काय? शंभर रुपये एक महिना पुरवते.
अहो, त्याच्यावर एक लिहून देतो समोर, एक झिरो वाढून त्याच्यावर पन्नास त्याच्यावर.
देतो ना गौरी, रडू नको तू, ऐकत नाही का?
अगं पदर पदर साडी
उद्या जाताना देतो.
काही नाही करत, काही नाही करत.
आता किल्लर नाही माझं.
डोक्यावर नाही केलं.
आहे ना माझ्यासाठी बी.
पाय मारू नये, ते केक होते थोडं झाकाय मार, ते खा लागते.
हा, चाकू ठेवू दे.
आण चाकू आण.
त्याले दे एक.
चालते.
ओवाळलं नाही काही ना.
तिला ओळखते ती.
आणि तुला काही गरज नव्हती ना पैसे द्यायची, जरा नाटके करायची तिथं मजा मजा.
ए, बस, आई बसवर पडतं.
आई, त्याला बसवा.
चाकूला दे पाहिजे.
उद्या देतो ना उद्या.
बाईचा बर्थडे होऊन गेला ना तरी बाईचा रुसणं सुरूच असते.
बाजू आहे. आई बाजू.
तुला काय पैसे द्यायची गरज नव्हती ना, दुकानले.
ए, ताट बाजूला कर ना.
हो, आता आता चिल्लर नाही ना. असं असतंय का गौरी?
मामीच्या मागून मामी मागून.
हा?
मी उद्या जाताना देतो म्हणजे तुला माहिती आहे, विश्वास नाहीये. नाही, नाही.
तू उभी राह फक्त.
तू शाळेत आल्यावर जाणार आहे, शाळेतून आल्यावर जाणार आहे.
जाऊ दे, बोलू नको तिच्यासोबत.
अय,
हा, उभी राह.
ए काय
उभी राह तू फक्त.
उभी राह ना.
टाइम आहे, टाइम आहे.
नंतर नंतर.
एकाच चाकून कापायचं ते हाताची.
हा दोघांना हात पकडा आणि हे करायचं, कट करायचं.
मी देतो.
गौरीचा ओवाळ, ओवाळला
हा, उभी राह फक्त.
अरे ओवाळना, त्यांचा वाढदिवस आहे ना.
ओवाळला जाय ना.
हा.
तुला अक्कल आहे का जराशी? त्यांच्या वाढदिवस त्या पैशासाठी
ते रुसतेच नेहमी, रुसतेच.
काय लागू राहिले ते आत्याले? झपका देईन तुला कालच झप-
तुला काय झालं रुसायला? आ तू काहून रुसली? काहून रुसली? काय केलं मी ना? मी काय केलं? मी काय केलं तुला? जाय निघ लवकर, रुसून बसायची बॅगवर जाऊन.
काय लाडू खाऊ घाला.
रड नको बा.
इकडे बाहेर वीर.
वीर समोर बघ, दीदीकडे बघ वीर,
इकडे पाय ना रे.
ए ए
दीदीकडे बघ, दीदीकडे.
थोडस झालं.
इकडे पाय, इकडे पाय ना दोघं बी.
हम्म. <laughs> चाकूला लागलेला केक.
खुर्ची लाग.
कपडे खराब नको करू रे. ठीक आहे.
बाबू केक खायचा आहे तुला.
तुले केक नाही का कापा कापायचा का?
ओवाळ ओवाळ.
वीरन तू मिळून केक कापा. ये, ये बच्चा, बच्चा, बच्चा.
इकडे पाय वीर, इकडे पाय ना.
कुठं निघायचा?
आता बच्चे पा दोघं मिळून केक कापा.
तोंड.
करायला कापायचा आणि दिवस नेऊन ठेवून राहिला.
हा, कापा.
Happy
बर.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Veer, Veda birthday to you.
birthday, happy happy
वा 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 वा. घ्या आता इकडे पा, इकडे पा. हा, तिकडे बाहेर आहे, तिकडे बाहेर आहे, तिकडे बाहेर.
तू काय काढू नको, व्हिडिओ नाही काढला तरी चालते.
हम्म, घे, घे.
सुंदर मुखडा इथे हो, बारा बारा.
तिकडे बाहेर.
फोटो आहे खाली बस.
थांबव.
बर्थडे. अरे
ए चुकून नाकात गेला हो तिच्या.
चांगला नाही वाटला. नाकात नाही, त्यानं काढून टाकला.
अहो नाकात गेला आणि काढून टाकला म्हणतं.
नाही नाही रे, तोंडातला तोंडातच होता ते तोंडातलं काढलं.
काही खाऊ घालू म्हणजे.
अरे तसं पुसू नाही.
खात नाही ते, खाऊ घाला त्याला, जाऊ दे तिच्या.
ओय
हा, पाय.
ए निधी, निघलं ते, राहू दे आता. राहू दे, राहू दे. ते ठीक सगळ्यात काढून ठेवलं ते.
अबे.